अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, स्वागत आहे तुमच्या माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामी चरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा बस झाले आता तुझे रडणे, आता रडायचे नाही तर लढायचे आहे. आता ज्या लोकांनी तुला आजपर्यंत रडवलं आहे, तुला अश्रू दिले आहेत, आता वेळ त्यांची आहे. त्यांच्या कर्माची फळे आता त्यांना नक्कीच मिळणार आहे. बाळा, तू फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. या सर्वांशी तुला लढण्याचे बळ मी तुला देणार आहे. ते सांगण्यासाठीच हा संदेश मी तुझ्यापर्यंत घेऊन आलो आहे. पण हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकलास तरच तुला समजेल की तुला खंबीरपणे राहायचं आहे की फक्त रडत बसायचे आहे. हे सर्वस्वी हे संदेश ऐकल्यानंतरच तू ठरव बाळा. म्हणून हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर तुमच्या स्वामींवरती, तुमच्या देवावरती विश्वास असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा तुझ्या घरात आता आनंदाची बातमी मिळणार आहे. पुढच्या 12 तासात तुला माझं दर्शन घडणार आहे. आज माझ्याकडून आनंदाची बातमी तुला नक्कीच मिळणार आहे. आजचा हा swami sandesh टाळू नकोस. तू जर हा संदेश ऐकलास तर भाग्यवान ठरशील. तुझ्यावर कुठलंच संकट येणार नाही. अरे माझ्या लेकरा, पाहून दुर्लक्ष करू नकोस. आज तुझ्या दुःखाचा शेवट होणार आहे, कारण मी तुझ्या सोबत आहे. हा संदेश तू शांतपणे ऐक. मी तुझ्यासाठी काही खास योजना आखून ठेवल्या आहेत, ज्या तुझ्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि समाधान घेऊन येतील. माझ्या बाळा, चिंता करू नकोस. या दिवसापासून सर्व काही तुझ्या मनासारखं होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा मी तुझ्यासाठी काही खास योजना आखून ठेवल्या आहेत, ज्या तुझ्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद घेऊन येणार आहेत. त्यामुळे तू आता चिंता करू नकोस. या दिवसापासून सर्व काही तुझ्या मनासारखं होणार आहे. तुझ्या आयुष्यात कितीही संकटे आली तरी तू शांत राहा आणि माझ्यावर विश्वास ठेव. अरे माझ्या लेकरा, चांगलंच होणार आहे हे गृहीत धरून चल. बाकीचं देवावर, परमेश्वरावर सोडून दे. स्वामी आई पाहून घेईल. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण हा आत्मविश्वासाचा असतो. हा विश्वास जर आपल्या देवावरती असेल तर होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे असे टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा घाबरून जाऊ नको. संकटात जो स्वतःला शांत ठेवून संकटावर मात करतो तोच खरा माझा भक्त आहे. सहमत असाल तर मीच स्वामींचा खरा भक्त असे तुम्ही टाईप करा. बाळा, पुढे मला बरंच काही सांगायचं आहे. तू ऐकून घेतलंस तर तू खूप भाग्यवान ठरशील. तू घाबरू नकोस. तुला कोणत्याही यशापर्यंत पोहोचण्याचा मार्ग मिळत नसेल तर ते मी शोधून देईल. जर कोणालाही कोणताही मार्ग तुला सापडत नसेल, तुझ्यासाठी तो मी बनवेल.
बाळा, सुख दुःख तुझ्या हातात नाही, पण सुखाने जगणे हे मात्र नक्कीच तुझ्या हातात आहे. तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करून होय स्वामी आई, मला तुमच्यावरती विश्वास आहे असे टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा तू चुकलास हे चुकीचं नाही, पण तू हे माहीत असूनही त्याच वाटेने पुढे चालत आहेस, जात आहेस, तर मात्र तू खूप चुकत आहेस. अरे माझ्या लेकरा, मला आशीर्वाद मागण्याची तुला गरजच नाही. जर तू प्रामाणिक माणूस म्हणून जगत आहेस, तुझे कर्म चांगले करत आहेस, तू खूप महत्त्वाची गोष्ट तुला आज ह्या व्हिडिओतून मी सांगणार नाही. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून Swami Sewa Ani Mi असे टाईप करा. बाळा, तुझ्याकडे ज्ञान आहे, माहीत आहे, म्हणूनच तर तू मला ओळखलंस आणि इथपर्यंत आला आहेस. गरुडा इतके उडता येत नाही म्हणून चिमणी कधी उडायचं सोडत नाही. मग तू तर माणूस आहेस, तू का करू शकत नाहीस? सर्व काही तुला शक्य आहे बाळा. जो माझा खरा भक्त आहे त्याला अशक्य असे काही नाही. सहमत असाल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. स्वामी माऊली म्हणतात, माझ्या लेकरा, तुझे दुःख, त्रास, वेदना सुखात बदलतील आणि तुझ्या मार्गातील अडथळे चमत्कारात बदलतील. तुझ्या मागची पनवती साडेसाती निघून जाईल. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि तुझे कार्य करत राहा. बघ, मी तुझ्या पाठीशी उभा तुला दिसेल. तुमचा हा विश्वास स्वामींवरती असेल तर स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, मी जे काही करतो ते तुझ्या चांगल्यासाठीच करतो, तुझ्या रक्षणासाठीच करतो. म्हणून जे झालं त्याबद्दल तू विचार करत बसू नकोस. विश्वास ठेव, प्रत्येक संकटात मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तुझ्या दुःखात मी कायम तुझ्या सोबत असेन, पण तू आनंदी राहावा म्हणून मी कायम तुझ्या पाठीशी आहे. विश्वास ठेव, प्रत्येक संकटात मी तुझ्या सोबत पाठीशी आहे. तू खंबीरपणे एक एक पाऊल पुढे टाकत राहा. तुला तुझ्या आयुष्यात अशक्य असे काहीच नाही. माझी साथ तुला आहे बाळा. तू माझा प्रिय भक्त आहेस. बाळा, तुला माझ्याशी संवाद साधायला सगळी चिंता सोडून एकदा मनापासून माझे नाव घ्यावे लागेल. तुझ्या दुःखात मी कायम तुझ्या सोबत असेल, पण तू आनंदी राहावं म्हणून मी कायम तुझ्या पाठीशी आहे. तुझं कोणतंही कार्य तू आनंदाने कर, मला खात्री आहे, मला यश आहे, विश्वास आहे. त्या यशाचा साक्षीदार मी असेन बाळा. तुला सर्व काही मिळणार आहे. तुला मार्ग दाखवायला मी स्वतः समर्थ आहे बाळा, पण तू चालत राहा, काळजी करू नकोस. तुझ्या वाटेतला प्रकाश मी आहे. तुझ्या मनात चिंता असेल तर तिथे मी कसा राहणार? चिंता करणं सोड आणि माझा हात धर. माझा जो हात धरतो, माझा जो ध्यान करतो, नामस्मरण करतो, त्याला कोणाचेही पाय पकडण्याची गरज नाही बाळा.
तू जे चांगले काम करत आहेस त्या कार्यामध्ये मीच तर आहे. तुझं कार्य तू करत राहा. आळस झटकून टाक. तुला आत्ता जर छान वाटेल, पण सवय करून घेतलीस तर तुला कठीण होणार नाही. बाळा, सुखात किंवा दुःखात कधीही केव्हाही कुठेही माझे नामस्मरण कर. मी कायम तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस बाळा, पुढे जा, संकटे दूर होतील. तुला माझा आशीर्वाद आहे बाळा. मान्य करणे कठीण आहे तरीही बदल हा होणार आहे माझ्या लेकरा. प्रथम तू ज्या चुका केल्या आहेस माझ्या स्वाधीन करावे. तू आता तुझ्या जीवनाबद्दल काळजी करणे सोडून द्यावे, कारण तुझी काळजी आता मी घेणार आहे. फक्त हा विश्वास तू माझ्यावरती असू दे बाळा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप देखील करा आणि सतत स्वामींच्या नामस्मरणांमध्ये राहा, कारण जो स्वामी भक्त मनापासून स्वामींना आर्त हाक देतो त्यांना स्वामी आई कधीच एकटे सोडत नाही, कायम त्याच्या पाठीशी असते. हा विश्वास जर तुम्हाला असेल तर love you God, God is great असे तुम्ही टाईप करायला विसरू नका. बाळा, माझे मार्गदर्शन स्वीकार केल्याने तुझ्यात खूप काही बदल सकारात्मक पॉझिटिव्ह होणार आहे. तुला नवीन दिशेकडे वळायला मिळणार आहे. आमचा आशीर्वाद तुझ्यावर नेहमी असणार आहे. तू चांगल्या दिशेने वळावेस, चांगल्या दिशेने यावेस यासाठीच मी तुला हा संदेश तुझ्यापर्यंत पाठवला आहे बाळा. आतापर्यंत जर तू ह्या व्हिडिओला लाईक केलं नसशील तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब कर. स्वामी आई मी तुझे लेकरू असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ.